नमस्कार, मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या राजकीय घडामोडींबद्दल आपण बोलणार आहोत. मग त्याच्यामध्ये ST कर्मचाऱ्यांच्या पगारासंदर्भातला मुद्दा असेल, त्याच्यावरनं झालेले आरोप प्रत्यारोप असतील, दुसरीकडे उद्यावर अमित शहा यांचा दौरा येऊन ठेपलेला आहे त्याही बद्दल आपण बोलणार आहोत. त्याच्यावरनं झालेल्या राजकीय प्रतिक्रियांबद्दल सुद्धा बोलणार आहोत, कारण की अमित शहा हे sunil tatkare यांच्या घरी जेवायला जाणार आहेत, त्याच्यावर बोलायचं आहे आणि त्या पलीकडे जाऊन एक nitesh rane यांनी दिलेला जो इशारा आहे त्याबद्दल सुद्धा आपण बोलणार आहोत. तर या आजच्या दिवसभरातल्या महत्त्वाच्या टॉप घडामोडी असणार आहेत. सुरुवात करूया nitesh rane यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याच्यापासून. नितेश राणेंनी जो इशारा दिलेला आहे त्या अनुषंगाने uddhav thackeray यांच्या किंवा अर्थात ठाकरे कुटुंबातलं कोणीही पण अटकेतूनच तो बदला घेतला जाऊ शकतो का हे म्हणण्याचं कारण कदाचित हे फार टोकाचं वक्तव्य वाटू शकतं आणि अर्थात त्याच्यामध्ये आपण प्रश्नचिन्हच टाकतोय, कारण की असं ठामपणे सांगता येऊ शकत नाही. पण मुळात असं आहे की nitesh rane यांनी एका कार्यक्रमादरम्यान बोलताना असं म्हटलेलं आहे की माझ्याकडे अजूनही narayan rane यांना ज्यावेळेला अटक झालेली होती त्या व्हिडिओ क्लिप्स ज्या आहेत त्या अजूनही आहेत, त्या अजूनही मी सेव्ह करून ठेवलेल्या आहेत आणि त्याची योग्य वेळी ज्यावेळेला परतफेड होईल तेव्हाच त्या मी काढेन असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आता एक थोडीशी छोटीशी पार्श्वभूमी द्यायची झाली तर 2021 मध्ये ज्यावेळेला narayan rane हे अगदी महिनाच झालेला होता, त्यांना केंद्रात त्यांची मंत्रिपदी वर्णी लागलेली होती आणि प्रॉपर कॅबिनेट मंत्रिपद होतं त्यांच्याकडे, लघु सूक्ष्म उद्योग संदर्भातलं, लघु मध्यम आणि सूक्ष्म उद्योग संदर्भातलं. आणि त्याच वेळेला महिन्याभरामध्ये आपल्याला कल्पना आहे की भारताचा स्वातंत्र्य दिन होता आणि त्यावेळेला स्वातंत्र्य दिनाचा उल्लेख वर्ष हे सांगताना उद्धव ठाकरेंकडनं चूक झाली. त्यावेळेला ते मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे आणि त्याच्यावरनं घेतलेल्या एका पत्रकार परिषदेमध्ये जी अवघ्या पुढच्या 4 ते 5 दिवसांमध्येच झालेली होती, त्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना नारायण राणेंनी असं म्हटलेलं होतं की मी जर तिथे असतो, अर्थात ते जर तरच्या कॉन्टेक्स्टमधलं वाक्य होतं, पण त्यांनी असं म्हटलेलं होतं की मी जर तिथे असतो तर मी कानशिलातच लावून दिली असती. कदाचित त्यांची भाषा ही आणखीन अग्रेसिव्ह पद्धतीने मांडली जाते नारायण राणेंच्या टोनमध्ये हा विचार करायचा झाला तर. पण मुद्दा हा आहे की narayan rane यांनी ज्या पद्धतीने ते वक्तव्य केलं आणि मुख्यमंत्र्यांच्या श्रीमुखात लागवण्याची जी भाषा केलेली होती त्याच्यावरनं मात्र uddhav thackeray यांच्या सरकारकडनं narayan rane यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आणि एवढंच नाही तर त्यांना अटक सुद्धा करण्यात आलेली होती. त्यांना लगेच नंतर जामीन मिळाला ही गोष्ट वेगळी, पण केंद्रीय मंत्र्यांना नंतर अटक करण्यात येते हे प्रकरण त्यावरनं तापलेलं होतं आणि ते प्रकरण खरं तर मुख्यमंत्र्यांच्या विरोधात एखादं वक्तव्य केलं आणि त्याच्यानंतर केंद्रीय मंत्र्यांना अटक होते असं वरवरचं नव्हतं. ते बेसिकली राणे विरुद्ध ठाकरे हा जो वाद आहे वर्षानुवर्ष चालत आलेला त्या अनुषंगानेच त्या वक्तव्याकडे पाहिलं जात होतं. ती जी एक रायव्हलरी आहे त्याच अनुषंगाने त्याच्याकडे पाहिलं जात होतं आणि ती अटक 2021 मध्ये झालेली होती. त्याच्याबद्दल बोलताना वारंवार किंवा बऱ्याचदा हाच उल्लेख केला जातो की अगदी जेवणाच्या ताटावरनं त्यांना तिकडे अटक करण्यात आली, ज्याचा टीका किंवा ज्याच्याबद्दल विरोध हा बऱ्याचदा केवळ राणे कुटुंब नाही तर भाजपच्या सुद्धा विविध नेत्यांकडनं हे करण्यात आलेला आहे.
त्याच गोष्टीचा बदला आपल्याला घ्यायचा आहे, हे nitesh rane यांनी एक प्रकारे सूचित केलेलं आहे. आणि असं म्हणणारे nitesh rane हे पहिले नाहीयेत किंवा हे त्यांनी पहिल्यांदाच बोलून दाखवलेलं नाहीये. nilesh rane यांचा ज्या वेळेला eknath shinde यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश झालेला होता त्याही वेळेला त्यांनी तिथे सुद्धा हे बोलून दाखवलेलं होतं की आपल्याला narayan rane यांना झालेल्या अटकेचा बदला घ्यायचा आहे. हे त्यांनी विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर त्यांचा जो पक्षप्रवेश झालेला होता शिवसेनेमध्ये त्यावेळेला झालेल्या भाषणामध्ये त्याचा उल्लेख केलेला होता, ज्यावेळेला ते कुडाळ मालवण या मतदारसंघातनं विधानसभेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वैभव नाईक यांच्या विरोधात निवडणूक लढवत होते. त्याही वेळेला त्यांनी राणे समर्थक असतील, कुडाळ मालवण पट्ट्यातले जे तिकडचे मतदार असतील त्या सगळ्यांना हेच सांगितलेलं होतं की आपल्याला राणेंच्या अटकेचा बदला घ्यायचा आहे. त्यामुळे तेव्हापासून ही वक्तव्य स्थानिक पातळीवर तर बऱ्याचदा करण्यात आलेली आहेत, पण आता हे उघडपणे करण्यात येत आहे. आणि याला एक पार्श्वभूमी अशी आहे की मधल्या काळामध्ये थेट उद्धव ठाकरेंपर्यंत जातील किंवा उद्धव ठाकरेंच्या कुटुंबापर्यंत जातील, अगदी इमिजिएट कुटुंब किंवा असे काही नेते की जे उद्धव ठाकरेंच्या जवळचे असतील, अशा सगळ्यांपर्यंतच्या केसेस ज्या आहेत त्या मधल्या काळामध्ये समोर आलेल्या आहेत. अगदी आपण पहिल्यापासून पाहिलं तर श्रीधर पाटणकरांसंदर्भातली एक केस होती, त्याच्यानंतर रश्मी ठाकरे यांचं नाव सुद्धा किरीट सोमय्यांनी घेतलेलं होतं 19 बंगल्यांसंदर्भातलं. त्या पलीकडे जाऊन आदित्य ठाकरे यांच्या संदर्भामध्ये आत्ताच दिशा सालियन प्रकरण हे पुन्हा एकदा तापलेलं आहे. दिशा सालियनच्या वडिलांनी कोर्टात धाव घेतलेली आहे आणि त्याही प्रकरणामध्ये दिशा सालियनचे वडील सतीश सालियन हे सुद्धा आदित्य ठाकरे यांच्यावर आरोप करतायत आणि स्वाभाविकपणे nitesh rane आणि हे सगळेजण सुद्धा त्याच सुरात सूर मिसळताना आपल्याला पाहायला सुद्धा मिळतात. त्यांचंही हेच म्हणणं आहे की आदित्य ठाकरे यांनी तर आमदारकीचा सुद्धा राजीनामा द्यावा आणि पुढे जाऊन त्यांचं हे म्हणणं आहे की त्यांनी प्रश्नोत्तराला सामोरं जावं. पण एकामागोमाग एक या सगळ्या केसेस समोर आलेल्या आहेत. एवढंच नाही तर अगदी 1-2 वर्षांपूर्वी आपण हे सुद्धा पाहिलेलं होतं की कोविड काळामध्ये ज्यावेळेला uddhav thackeray हे मुख्यमंत्री होते, आदित्य ठाकरे त्याच सरकारमध्ये मंत्री सुद्धा होते आणि मुंबई महानगरपालिकेचं महापौर पद हे सुद्धा शिवसेनेकडे होतं, किशोरी पेडणेकर या त्यावेळेला तिकडे महापौर होत्या. तर त्याही वेळेसचे काही घोटाळे झालेले आहेत अशा पद्धतीचे आरोप करण्यात आलेले होते. तो बॉडी बॅगचा असेल, ऑक्सिजन सप्लायचा असेल, अशा पद्धतीने एक ना अनेक घोटाळे झाल्याचे आरोप करण्यात आलेले होते. अर्थात त्यातले कुठलेही आरोप हे अजूनपर्यंत सिद्ध झालेले नाहीयेत, पण केसेस सुद्धा बंद झालेले नाहीयेत. या प्रकरणामध्ये ऑलरेडी uddhav thackeray म्हणजे किंवा आदित्य ठाकरे यांच्या जवळचे समजले जाणारे सूरज चव्हाण यांच्यावर 1 वर्ष तुरुंगात राहण्याची सुद्धा वेळ आलेली होती. सो या सगळ्या अशा केसेस आहेत की ज्या एकतर थेट ठाकरे घरापर्यंत जात आहेत किंवा त्यांच्या जवळचे जे आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. मग अशी मी श्रीधर पाटणकरांचा उल्लेख केला, ते उद्धव ठाकरेंचे मेहुणे आहेत, रश्मी ठाकरेंचे ते भाऊ आहेत. त्यामुळे अशा पद्धतीने घरापर्यंत गेलेल्या या सगळ्या केसेस आहेत. आता ज्या वेळेला nitesh rane अशा पद्धतीने इशारा देत आहेत की त्या सगळ्या गोष्टींची म्हणजे नारायण राणेंना झालेल्या अटकेची परतफेड झाल्याशिवाय या सगळ्या गोष्टी ते विसरणार नाहीत किंवा त्यांच्या मोबाईलमध्ये असलेल्या त्या क्लिप्स ते काही हटवणार नाहीत. तर याचा अर्थ नेमका काय काढायचा? मग त्यांचं हेच म्हणणं आहे का की या सगळ्या ज्या केसेस होत आहेत त्यामार्फत पुढे जाऊन ठाकरे घराण्यापर्यंत सुद्धा अटकेच्या कारवाया होऊ शकतात का, हे पाहणं मात्र फार महत्त्वाचं ठरेल. पण हा इशारा गंभीर ठरतो. nitesh rane हे सरते शेवटी महाराष्ट्र सरकारमधले मंत्री आहेत आणि त्यांच्याकडनं अशा पद्धतीचा हा इशारा देण्यात आलेला आहे, जेव्हा की बऱ्याचदा किंवा मोस्ट ऑफ the times आपण ज्याला म्हणतो की राणे यांच्या टार्गेटवर हे ठाकरेच राहत आलेले आहेत आणि आता तर त्यांनी उघडपणे अशा पद्धतीने इशारे द्यायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. यानंतर दुसरी बातमी जी आहे ती अमित शहा यांच्या दौऱ्यासंदर्भातली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे उद्या रायगड दौऱ्यावर येणार आहेत. ते छत्रपती शिवाजी महाराज यांना रायगड तिकडे जाऊन सुद्धा अभिवादन करणार आहेत. पण त्याच वेळेला हा सगळा कार्यक्रम आहेच त्याच्यामध्ये, पण मुद्दा किंवा त्याबद्दलचं तापलेल्या गोष्टी अशा आहेत, चर्चेत आलेल्या गोष्टी अशा आहेत, त्या म्हणजे की अमित शहा रायगडमध्ये येऊन sunil tatkare यांच्या घरी जेवायला जाणार आहेत. आता रायगडबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्या त्या पालकमंत्री पदाचा तिढा सुद्धा काही अजून सुटलेला नाहीये. आपल्याला कल्पना आहे की 3 महिन्यांपूर्वी म्हणजे सरकार आल्याच्या एक काही दिवसांनंतरच, म्हणजे मंत्रिमंडळ स्थापन झाल्याच्या काही दिवसांनंतर सरकारकडनं पालकमंत्री पदाच्या याद्या ज्या आहेत त्या समोर आलेल्या होत्या. पण त्यावेळेला फडणवीस हे दावोसला होते, तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये रायगड आणि नाशिक या दोन जिल्ह्यांचं जे पालकमंत्रीपद आहे ते वादात सापडलेलं होतं. रायगडचं aditi tatkare यांना मिळालेलं होतं आणि नाशिकचं हे गिरीश महाजन यांना मिळालेलं होतं. दोन्हीही इतके वादात सापडले, इतके त्याला विरोध झाले की सरते शेवटी त्या पालकमंत्रीपदांच्या नियुक्त्यांवर स्थगिती द्यावी लागली आणि आता 3 महिने झालेले आहेत तरी सुद्धा रायगड आणि नाशिकला पालकमंत्री हा काही मिळालेला नाहीये. वरचेवर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तिकडे बैठका घेतात आणि त्या बैठकांना सुद्धा जी उपस्थिती लागते त्याच्यातनं किंवा अनुपस्थिती लागते त्याच्यावरनं सुद्धा समजून येतं की हा वाद अजूनही जिवंत आहे. त्यातच एक भरीस भर पडलेली आहे ती म्हणजे की आता ज्यावेळेला शहा हे तिकडे रायगडला येणार आहे त्यावेळेला sunil tatkare यांच्या घरी जेवायला जाणार आहे, ज्याबद्दल बोलताना अजित पवारांनी सुद्धा म्हटलेलं आहे की आमची अशी इच्छा होती की त्यांनी अजित पवारांकडे जेवायला यावं, पण त्यांच्या दौऱ्यामध्ये सध्या तरी ते नाहीये, म्हणजे अजित पवार जिथे राहतात ते नाहीये, त्यामुळे ते एनिवेज रायगडला येत आहेत तर रायगडला येत आहेत म्हणून आमचे प्रांताध्यक्ष जे आहेत sunil tatkare त्यांच्या घरी ते जेवायला यावे हे अशा पद्धतीचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे आणि हे केवळ जेवणापुरताचं निमंत्रण आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे. पण काही माध्यमं याच्यामध्ये असं सुद्धा चालवत आहेत की पालकमंत्रीपदाचा जो तिढा सगळा आहे तो याच्यामध्ये सुटणार का? मुळात अशा बैठकांमध्ये खरोखर पालकमंत्रीपदाचे तिढे काही सुटले जातील का याबद्दल खरोखर प्रश्नचिन्ह आहे की एका पालकमंत्रीपदाचा निर्णय घेण्यासाठी ऑल the way गृहमंत्री महाराष्ट्रात येणार आणि त्याच्यानंतर कुणाच्या खासदारांच्या घरी जाऊन जेवणा वगैरे करणार, हे सगळं थोडं अविश्वसनीय आहे. पण त्याच्यामध्ये याबद्दल म्हणजे अमित शहा ज्या पद्धतीने इथे येत आहेत आणि इकडे एकीकडे eknath shinde आणि दुसरीकडे अजित पवार यांच्यामधली जी एक रिफ्ट पाहायला मिळते किंवा त्यांच्यामधला जो तणाव पाहायला मिळतोय, जो उघडपणे मंचावर वगैरे पाहायला मिळत नाही, पण ज्या बातम्या दररोज येत आहेत, पुढची सुद्धा बातमीमध्ये आम्ही त्याचा उल्लेख करणार आहोत. पण eknath shinde यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी यांच्यामध्ये कुठल्या ना कुठल्या स्वरूपाचे खटके हे उडताना पाहायला मिळतात, तर त्या अनुषंगाने सुद्धा ते मिटवण्याचा प्रयत्न होऊ शकतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण हे जे स्नेहभोजन तिकडे ठेवण्यात आलेलं आहे त्याला सगळ्यांनाच निमंत्रण देण्यात आलेलं आहे. असं नाहीये की फक्त अमित शहांनाच ते निमंत्रण आहे. तटकरेंकडनं आणि म्हणजे राष्ट्रवादीकडनं जी माहिती देण्यात आलेली आहे, बावनकुळेंकडनं जी माहिती देण्यात आलेली आहे त्याच्यानुसार सगळ्यांनाच तिथे जेवणासाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे की तटकरेंच्या घरी अमित शहा तर जातील, अशा परिस्थितीमध्ये bharat gogawale सुद्धा तिथे जाणार का? गोगावलेंनी तर हे म्हटलेलंच आहे की इथे काही पालकमंत्री पदाच्या संदर्भात चर्चा ही होणार नाही, पण गोगावले जिकडे तटकरेंचा मुद्दा येतो तिथे मात्र दोन हात लांब राहतात. आता मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपस्थित राहणं हे त्यांच्यासाठी एक प्रकारे अनिवार्य आहे. ते सुद्धा कॅबिनेट मंत्री आहेत, तटकरे सुद्धा कॅबिनेट मंत्री आहेत, aditi tatkare. पण ज्या वेळेला रायगडमध्ये येऊन अजित पवार बैठका घेतात त्यावेळेला मात्र bharat gogawale तिथे जात नाहीत, कारण त्यांना तटकरेंचं तिथलं प्रस्थ किंवा वाढतं प्रस्थ हे अमान्य आहे. जर त्याबद्दलची आपण एक छोटीशी टॅली पटकन पाहायची झाली तर रायगड या संपूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे 3 आमदार आहेत, त्याच्यामध्ये महेंद्र थोरवे आहेत, महेंद्र दळवी सुद्धा आहेत आणि अर्थात bharat gogawale सुद्धा आहेत. आणि भाजपकडनं सुद्धा पनवेलमधनं प्रशांत ठाकूर आहेत, उरणमधनं महेश बालदी आहेत, पेणमधनं रविशेठ पाटील सुद्धा आहेत. एकट्या श्रीवर्धनमधनं राष्ट्रवादीच्या आमदार ज्या aditi tatkare आता मंत्री सुद्धा आहेत. पण पूर्ण जिल्ह्यामध्ये पाहायचं झालं तर शिवसेनेचे 3 वर्सेस राष्ट्रवादीचा 1 असं समीकरण आहे आणि त्याच्यामुळे शिवसेनेचं हे म्हणणं आहे की ते पालकमंत्रीपद जे आहे ते आमच्याकडेच यायला हवं, कारण इथे आमची ताकद आहे आणि अर्थात तटकरेंचं वाढतं प्रस्थ हे त्यांना सुद्धा पटणारं नसणार आहे. त्यामुळे हा वाद तिथे जिवंत आहे. अगदी तो जाळपोळपर्यंत सुद्धा तो निषेध करण्यात आलेला होता की अदिती तटकरेंना पालकमंत्रीपद हे देण्यात आलेलं होतं. त्यामुळे हा वाद काही अमित शहांच्या दौऱ्याने सुटेल असं नाहीये, पण 3 महिने झालेले आहेत, शहा सुद्धा आता रायगडमध्ये येत आहेत, तरी सुद्धा पालकमंत्री नसतानाच हा सगळा दौरा होणार आहे ही गोष्ट स्पष्ट आहे. गोगावलेंनी आतापर्यंत अनेकदा अशा पद्धतीने दांड्या मारलेल्या आहेत, नाराजी व्यक्त केलेली आहे, पण आता अमित शहा येत आहेत हे म्हटल्यानंतर तिथले स्थानिक आमदार या नात्याने आणि अर्थात मंत्री या नात्याने तरी bharat gogawale हे तटकरेंच्या घरी जाणार का की बाकीचे जे सगळे नियोजित कार्यक्रम आहेत तेवढ्यापुरताच उपस्थिती दाखवणार, हे पाहणं सुद्धा फार महत्त्वाचं असणार आहे. इतकंच नाही तर स्वतः eknath shinde हे सुद्धा तिथे जातात का हे बघायला हवं. यानंतर तिसरी बातमी असणार आहे ती म्हणजे सरळ सरळ pratap sarnaik यांच्याकडनं अजित पवार यांना सांगण्यात आलेलं आहे की आम्ही काही तुमच्याकडे भिका मागत नाही आहोत. आता हे घडलेलं यासाठी आहे की एसटी कर्मचाऱ्यांचे पगार आताशी आज 11 एप्रिल आहे, पण अजून सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये केवळ 56% इतकाच पगार गेलेला आहे, म्हणजे जवळपास निम्माच पगार गेलेला आहे मार्च महिन्याचा. आणि त्याच्यावरनंच आरोप असे होत आहेत की ज्या पद्धतीने योजनांचा भडीमार हा निवडणुकांमध्ये झाला आणि त्याच्यामुळे तुम्हाला आता कर्मचाऱ्यांचे पगार द्यायला सुद्धा पैसा राहिलेला नाहीये का? आणि याच्यामध्ये एसटी यासाठी येते कारण की एसटी कारभार सगळा एसटी महामंडळाकडे जरी असला तरी सुद्धा एसटी मध्ये सुद्धा सवलती देण्यात आलेल्या आहेत, जसं की ज्येष्ठ नागरिकांना सवलती आहेत, विद्यार्थ्यांना सवलती आहेत, पण त्या पलीकडे जाऊन महिलांना सुद्धा 50% सवलतीने तिकीट जे आहे ते दिलं जातं. त्याच्यावरनं सुद्धा आरोप झालेले होते मधल्या काळामध्ये, कारण भाडेवाढ सुद्धा करण्यात आलेली होती आणि ती ह्याच सगळ्या सवलती देऊन जो सगळा तोटा सहन करावा लागतोय त्याच्यामुळे भाडेवाढीचा बोजा जो आहे तो शेवटी सर्वसामान्यांना भोगावा लागतोय असंही त्याच्यामध्ये बोलण्यात आलेलं होतं. आणि आता त्याच्यामध्ये तर कर्मचाऱ्यांनाच पगार मिळत नाहीयेत, त्याच्यावरनं कालच शेवटी उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी सांगितलं की आता येत्या मंगळवारपर्यंत उर्वरित 44% जे आहेत ते सुद्धा दिले जातील. आता हे सगळं म्हणण्यात आलेलं आहे, म्हणजे eknath शिंदेंनी गोष्ट स्पष्ट किंवा करून टाकलेली, क्लिअर करून टाकलेली होती की उर्वरित 44% पगार जो आहे तो येत्या मंगळवारपर्यंत दिला जाणार आहे. तरी सुद्धा आज परिवहन महामंडळाचा, ST महामंडळाचा अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर परिवहन मंत्री pratap sarnaik यांनी पत्रकार परिषद घेतली आणि हे सांगितलं की आम्ही काही भीक मागत नाही आहोत, आम्हाला आमचा अधिकार जो आहे, आमचा पगार जो आहे तो मिळणं गरजेचं आहे. काहीही करून महिन्याच्या 7 तारखेपर्यंत तो पगार मिळालाच पाहिजे हा सगळ्या ST कर्मचाऱ्यांना. आणि ते खापर जे होतं ते वित्त विभागावर होतं, कारण की वित्त विभाग आम्हाला पुरेसा तेवढा निधी हा देत नाही असेही आरोप त्याच्यामध्ये झालेले आहेत. आमच्या फाईल्स या ज्या वेळेला तिकडे पाठवल्या जातात त्यावेळेला त्या विभागामध्ये जातात, सचिवांपर्यंत जातात, पण त्या नेमक्या मंत्र्यांपर्यंत म्हणजे अजित पवारांपर्यंत जात नाहीत, ही सुद्धा तक्रार त्यांनी याच्यामध्ये बोलून दाखवलेली आहे. आणि अगदी महिन्याभरापूर्वी त्यांनी हे सुद्धा बोलून दाखवलं की कशा पद्धतीने ST मध्ये सगळ्या ज्या सवलती दिलेल्या आहेत त्याच्यामुळे सुद्धा ST महामंडळावर त्याचा भुर्दंड पडत आहे, जेव्हा की या सगळ्या सवलती eknath shinde हे मुख्यमंत्री असताना जाहीर झालेल्या होत्या. केवळ ते अर्थमंत्री अजित पवार असल्यामुळे त्यांच्याकडनं घोषित होतं किंवा निधीचा मुद्दा त्यांच्याकडे येतो, पण सरकार हे एकनाथ शिंदेंचं होतं ज्यावेळेला ही योजना जाहीर करण्यात आलेली होती की महिलांना 50% सवलत, पण तरी सुद्धा आता सगळं खापर जे आहे ते अजित पवारांवर फुटताना आपल्याला पाहायला मिळते. सरते शेवटी याच्यामध्ये एकच गोष्ट आहे स्पष्ट करण्यासारखी, ती म्हणजे की येत्या मंगळवारपर्यंत हा सगळा 44% उर्वरित जी रक्कम आहे वेतनाची ती सुद्धा कर्मचाऱ्यांना मिळणार आहे असं आश्वासित केलं जात आहे. खरोखर ती मिळते का त्याबद्दल सुद्धा आपण फॅक्ट चेक नक्की करू, अदरवाईज त्याही कर्मचाऱ्यांचं जे काही म्हणणं असेल ते सुद्धा तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवलं जाईल. तर या आजच्या महाराष्ट्रातल्या प्रमुख घडामोडी होत्या, यातल्या काही घडामोडींचं विश्लेषण सुद्धा आम्ही केलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर लाईव्ह व्हिडिओ सेक्शनमध्ये पाहता येईल. त्या पलीकडे जाऊन तहव्वूर राणाला पकडण्यात आलेला आहे, आता त्याच्या चौकशा सुरू झालेल्या आहेत, पण हे चौकशा करणारं NIA म्हणजे राष्ट्रीय तपास यंत्रणा नेमकी काय असते, सदानंद दाते जे या सगळ्या प्रकरणाचा तपास करणार आहेत, आपले मराठी अधिकारी आहेत ते कोण आहेत, या सगळ्या संदर्भातले रिपोर्ट सुद्धा आणि इतर तपास सुद्धा पुढे कसा जाणार आहे आणि दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या प्रमुख घडामोडींबद्दलच्या प्रतिक्रिया या सगळ्याबद्दलचे व्हिडिओ सुद्धा तुम्हाला पाहता येणार आहेत. त्यासाठी मुंबई तकचे युट्यूब चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या अमित शहा यांचा दौरा हा थेट ग्राउंडवरनं सुद्धा कव्हर केला जाणार आहे, त्यामुळे त्याही बद्दलचे अपडेट्स तुम्हाला मुंबई तकवर पाहता येणार आहेत. तूर्तास आजच्या लाईव्हमध्ये आम्ही इथेच थांबतोय. बघत रहा Mumbai Tak.